युगे अठ्ठावीस उभा विठू विठेवरी, म्हणजेच आपला पंढरीचा pandurang अठ्ठावीस युगापासून उभा आहे. आपल्या भक्ताची वाट पाहतायत त्या ठिकाणी, कमरेवरती हात ठेवून विटेवरती उभे आहेत, पाय जुळून. तर बांधवांनो, अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो, तर युग तर चारच आहेत, जी चौथं कलयुग चालले आता, म्हणजे सत्ययुग, tretayug, द्वापारयुग आणि आता चाललेलं कलयुग. मग अठ्ठावीस युग का बरं म्हटलं जातं की अठ्ठावीस युग pandurang उभा आहे विटेवरती, असं का म्हटलं जातं? तर याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे आपल्याला नक्की समजेल याचं उत्तर. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पहा त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. पंढरपूरचा pandurang आपल्या महाराष्ट्राचं आराध्यदैवत. अहो, प्रत्येक आषाढी कार्तिकी वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या जाती धर्माचे लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने जातात आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतात. ऊन, वारा, पाऊस, घरदार, संसार सोडून जातात बघा. एकच ध्येय, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन. अहो, जवळजवळ आठशे वर्षाची ही परंपरा, आठशे वर्ष होऊन गेली, कुठलाही खंड पडला नाही, जातातच वारकरी. विठोबा, विठुराया किंवा पंढरीनाथ, vitthal आणि pandurang, विठ्ठलाला संबोधलं जातं अशा अनेक नावानं. तो आपला विठुराया देव भगवान विष्णूंचा अवतार म्हणजेच कृष्णाचा अवतार. श्री विठ्ठलाच्या मूर्तीतील विष्णू तत्व जागृत व्हावं यासाठी मूर्तीला गोपीचंदन लावला जातो, तर श्रीकृष्ण तत्व जागृत होण्यासाठी तुळस वाहतात असं मानलं जातं. अहो, गोपीचंदनामुळे भक्ताची आध्यात्मिक उन्नती होत असते आणि तुळशीमुळे भावाप्रमाणे चैतन्याची अनुभूती येत असते, अशी त्यामागची मान्यता. त्या व्यतिरिक्त योग मार्गामध्ये पांढरा रंग हा निर्गुण तत्वाचं प्रतीक समजलं जातं आणि म्हणूनच सगुण रूपाला vitthal तर निर्गुण रूपाला pandurang म्हटलं जातं. अहो, vitthal देव प्रत्यक्षात कार्यस्वरूप नसून तो कर्मस्वरूपी आहे vitthal आपला. सगुणाच्या साह्यानं निर्गुणाची कास धरून देहाप्रती स्थिरतेत एक तत्व साधून साक्षी भावाच्या विश्वात रमणाऱ्या तत्वाचं नाव vitthal आहे. म्हणूनच म्हटलं जातं, युगे अठ्ठावीस उभा विठू उभा विठेवरी. अहो, अठ्ठावीस युगापासून vitthal उभा आहे याचा अर्थ पुढील प्रमाणे बघा. सत्ययुग, tretayug, द्वापारयुग आणि कलियुग.
अशा चार युगांचं एक चक्र म्हणजेच एक फेरा पृथ्वीचा. आणि सध्या पृथ्वीचा सातवा फेरा चालू आहे. सात गुणिले चार केलं तर अठ्ठावीस युग येतात हो. उत्तर अठ्ठावीस युग पंढरीचा pandurang आपला विटेवरती उभा आहे. हा विठ्ठल भगवंत अठ्ठावीस युगापासून निर्गुण स्वरूपात तत्वरूपाने कार्यरत आहे. यावरून बांधवांनो, विठ्ठल आपला pandurang अनादी काळापासून त्या ठिकाणी येत. यावरून आपल्या लक्षात येतं की yuge 28 म्हणजेच अठरा पुराणं, चार वेद आणि सहा शास्त्र याची सुद्धा बघा बेरीज केली तर अठ्ठावीस येतं. त्यामुळे अठ्ठावीस युग आपला pandurang विठीवरती उभे आहेत. केव्हापासून? तर बांधवांनो, रुक्मिणी मातेच्या शोधात म्हणजे आपल्या पत्नीच्या शोधात पंढरपूरला आले. आपल्या भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच pandurang पंढरपूरला आले भेटायला. आणि भगवान श्रीकृष्णाला ते साकडं घातलं, असील तू खरा देव तर वीट ठेवितो तेथे उभा राहा. देवानं भक्तासाठी बांधवांनो द्वारका सोडली आणि या पंढरपूरमध्ये विटेवरती युगे अठ्ठावीस म्हणजेच अठ्ठावीस युग त्या ठिकाणी भगवंत उभे आहेत आणि भक्ताला वचन दिलंय की मी या ठिकाणी उभा राहील आणि प्रत्येक येणाऱ्या भक्ताला, कुणी बी असो भक्त, त्या भक्ताला मी दर्शन देईल. असं पुंडलिकांनी सांगितलं की सगळ्या भक्तांना दर्शन देण्यासाठी तुम्ही तिथं उभं राहायचं जोपर्यंत मी म्हणतोय तोपर्यंत. पण बांधवांनो, युगे अठ्ठावीस झाली तरी सुद्धा pandurang त्या ठिकाणी उभे आहेत. पंढरपूरमध्ये विटेवरती कटेवर हस्त ठेवून उभा असणारा कानडा विठ्ठल वैष्णवांचा pandurang. स्वतः पांडुरंगानं सत्तावीस वेळा संत नामदेवांना दर्शन दिलं. त्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं, संत ज्ञानेश्वर माऊली. आळंदीमध्ये समाधीला जाताना बांधवांनो प्रत्यक्ष pandurang भगवंतानं माऊलींचा हात धरला हो समाधीकडे जाताना. त्यामुळे बांधवांनो, व्हिडिओमधून आपल्याला नक्की कळालं असेल की अठ्ठावीस युग म्हणजे नक्की काय. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असेच प्रत्येक व्हिडिओ देवी देवतांचे आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. आपण कमेंट दिल्यानंतर आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा प्राप्त होते. आणि अठ्ठावीस युग म्हणजे नक्की काय ही माहिती नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. जाऊ द्या साता समुद्राच्या पलीकडे. जय हिंद, जय भारत.